हॅलो, नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ बनवत आहे. तुम तुम्हाला खूप माझे व्हिडिओ पाहायचे आहे असतात, त्यामुळे मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवत आहे. त्याला प्लीज सपोर्ट करा. तुम्हाला आवडला तर नक्की तुम्ही लाईक, शेअर, सब करा. चला तर मग आपण बनवायला घेऊया. इथे आपण मी बनवत आहे व्हेज मोमोज. हे बघा, मी इथे साहित्य घेतलेलं आहे. इथं हिरवी मिरची आणि लसूण अद्रक आहे. इथे आहे स्वीटकॉर्न आणि ही पत्तागोबी, हे कॅरेट आहे, गाजर आहे हे, आणि मी घेतले आहे मिरे, काळे मिरे आणि मीठ. एवढं साहित्य वापरूनच आपण बनवूया. चला मग आपण बनवू. मी इथे टाकलं आहे आता तेल आणि कढाई ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं. आता आपण टाकूया हे अद्रक लसूण आहे, हे हे टाकते. मला व्हिडिओ बनवायला जमत नाही, त्यामुळे मी व्हिडिओ बनवत नाही. पण तुम्हाला तुम्ही खूप पण बोलत होते का व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा, तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे मी. इथे मी काळे मिरे घेतले ते टाकते
पर मम्मी म्हणजे मतलब चिमण्या वगैरे वो करते
आणि मीठ,
यार ये मम्मी.
हे स्वीट कॉर्न हे आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे याच्यामध्ये. आता आता आपले थोडेसे हे कॉर्न झाले, त्याच्यामध्ये टाकू आपण गाजर. सगळं मिक्स करायचं. गाजरला आपण थोडा वेळ होऊ देऊ, दो दोन मिनटं. आपला गाजर इथं थोडंसं हलकंसं झालेलं आहे. आपण टाकूया त्याच्यामध्ये पत्तागोबी. आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊ पूर्ण.
तुम्हाला जर याच्यामध्ये सॉस वगैरे टाकायचं असेल, सॉसेस टाकायचे असतील तर ते पण तुम्ही टाकू शकता. Green chilli sauce, soya sauce, red chilli sauce वगैरे. पण माझ्याकडे मुलं आहेत तर जास्त तिखट होऊन जाईल तर मी नाही टाकत, मी वापरत नाही आहे. मी एकदा बनवले होते तर तेव्हा बनवून बघितलं होतं, तुम्ही बनवू शकता तसे पण. एकदम याची आपल्याला कोरडी अशी चटणी बनवून घ्यायची आहे. मिक्स करून घेऊ आपण. आपल्याला हे मिश्रण थोडंसं हलकंसं होऊ द्यायचं आहे, अर्धवट कच्चंच असं ठेवायचं आहे, बाकी ते वाफेवर होऊन जाते. त्यानंतर आपण इथे घेऊया मैदा आणि मैद्याच्या पापड्या. पूर्ण मी एकत्रच केलं हे सर्व, आणि तुम्ही टेस्ट पण करू शकता ते त्याच्यामध्ये काही कमी जास्त वगैरे असेल तर तुम्ही त्याच्यात ॲड करा. थोडीशी भाजी होऊ देऊ आपण हे. तुम्हाला जर शिमला मिरची बीज वगैरे आवडत असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता याच्यामध्ये. आणि पनीर, माझ्याकडे आता पनीर नाही आहे त्यामुळे मी नाही टाकत आहे. तुम्हाला जर पनीर टाकायचं असेल तर पनीर पण टाकू शकता, पनीरचे पण एकदम छान लागतात. आता आपले हे मिश्रण एकदम तयार आहे, तर थंड होईपर्यंत आपण याला थंड व्हायला ठेवू थोडा वेळ, अगदी पाच मिनिटं.
आता आम्ही काय करू? अम्मा पहिले इसको गोल गोल घुमा.
इथे मी मैदा घेतला आहे आणि याच्यामध्ये टाकते आहे मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडं तेल टाकू, थोडं तेल टाकायचं, तेल टाकत आहे याच्यावर आणि याचा आपल्याला
अच्छा समझ गया ऐसा।
अभी तो हो गया तू
गोळा तयार करायचा आहे. तर इथे पाणी
अगड़म बागड़म
हे मिक्स करून घेऊ आणि पाण्याने डो तयार करायचा आपल्याला याचा.
गगड़म बागड़म हो गया तो दो दो गांठ बांधूंगा
दोन दोन.
पाणी टाकून याला मळून घेऊ थोडं.
मैं, तीन गांठ बांधूंगा मैं. क्या
मी इथे गोळा तयार केला, छान असा गोळा तयार करायचा. आणि मी इथे ठेवते आता पाणी. मी इथे घेतलंय पाणी उकळायला आणि उकळायला ठेवते. आणि अशी घेतली चाळणी, याला आपण तेल लावून घेऊ आणि याच्यावर ठेवू. याच्यात टाकायचं आपल्याला मोमोज.
के नीचे पूरा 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 टूट गया.
तोपर्यंत आपण मोमोज तयार करू. आपलं पाणी उकळते. पूर्ण गोळे तयार करून घेतले. तुम्हाला ज्या आकाराचे जेवढे पाहिजे तुम्ही त्या आकाराचे बनवा. जेवढे आपल्या चाळणीत येईल तेवढे आपण गोळे तयार केले. आता बघू जेवढे येतात तेवढे तयार करू. आता लाटून आपण याच्यामध्ये जो मसाला आपण बनवला आहे तो भरायचा. तुम्हाला दाखवते मोमोज कसे तयार करायचे. सर्व आता मी हे लाटून घेते.
मम्मी मम्मी मैं इधर लाऊं से
अशी पाती तयार करायची. दोन तीन मी तयार करते. मी इथे सर्व पापड्या अशा लाटून घेतल्यात. आता आपण याच्यामध्ये भरूया आपण बनवलेली
लगा के देख इसको
पत्तागोबीची भाजी थोडी थोडी.
इसके अंदर बैटरी चार्ज हो रही. चलो फिर इसको लेके इसको
आणि याला असं पकडायचं,
इसको लेके जाओ.
असे याच्या प्लेट्स पडायच्या. आपण उकडीचे मोदक कसे बनवतो तसेच. हे बघा कसा बनलाय आपला मोदक.
असं भरायचं आणि याला असं उचलून अशा याच्या प्लेट्स पडायच्या. आपण जसे उकडीचे मोदक तयार करतो तसंच आपल्याला इथे तयार करायचं आहे. असा बनवायचा. बघा कसा उकडीचा मोदकच दिसत आहे ना. आता हे आपण मी सर्व तयार करते.
ये तुमने
मी ते सर्व तयार करून घेतलेत. आता आपण याला वाफवून घेऊ, स्टीम करूया. ते स्टीम पण पाणी तयार आहे. असं स्टीम करायला ठेवते आता. आणि याच्यावर ठेवूया आपण झाकण. हे छोटं पडत आहे. आता हे पा पंधरा वीस मिनिट आपण असंच ठेवू. तर बाकीचे जे राहिले ते आपण बनवून घेऊया. चला तर आपण बघूया आपले मोमोज स्टीम झाले की नाही. आपण याच्यावर झाकण काढून घेऊ. ते आपले मोमोज स्टीम झालेले आहेत. हे बघा कसे मस्त झाले आहेत. याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आपले मोमोज इथे तयार आहेत. मी इथे एक टोमॅटो केचप सो सोबत ठेवले. तुम्हाला कशासोबत आवडतात तुम्ही नक्की सांगा. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली लाईक आणि शेअर सब करा, सपोर्ट करा सर्वांनी. धन्यवाद.